आता आमची शूटिंग चालू होणार आहे. शूटिंगचा आहे तिसरा दिवस. तर तिसऱ्या दिवसात आम्ही शूटिंग करताना आज शेवट आहे, कारण ह्यांना जायचं दाऱ्यावरती. यांचं भरपूर शेत आहे. आज सकाळी पण इथून तिथून सांगत होते की आमचं ख- काय खताला औषध काढून ठेवलं आणि ते खराब होऊन जाईल.
खताला औषध काढून ठेवलंय बरं का.
सॉरी, उसाला.
ऊसाला खताचं औषध काढून ठेवले
होत असतं आता बाय मिस्टेक आम्ही कांद्यावाले येतं आणि ही उसावाले येतं, एवढं फरक आहे थोडा शेतकऱ्यांमध्ये. उसावाले शेतकरी वांग वांगरून गेलेत, म्हणजे खराब झाले तर. आणि मी थोडा दष्टपुष्ट आहे कांद्याला थोडा बाजार आधीमधून असा पलटी आणतो तसं ऊसाचा असा कॉन्स्टंट राहतो
हा. अशक्तपणा आलाय मला जरा काम करून करून.
हा कांद्याचं कसं आहे, तुम्ही बिर्याणी खाता, कशाला बी लागतो कांदा, हा जीवनात लागतो. तसंच आम्ही लई दिवस साखर नाही खाल्ली, गोड नाही खाल्ली तरी आमचं ब- चालू शकतं. म्हणून असे आहेत ती ही साखर खाऊन असे आहेत. ऍक्च्युली ही बघा आमची मंडळी, सगळा परिणाम डोक्यावर परिणाम तारा तुटलेल्या का इथं झालेले आहेत. ती रात्रभर बी जागा असते, खोडखोड करत असती आणि असं अं, धापा टाकीत असती. कशी मी सांग करून दाखवतो. दमल्यासारखं इतकं दमलेलं
त्यांची अक्कल की
हं. म्हणजे इतकं दमल्यासारखं का का करायचं Kajal असं?
कधी मला असं झोपेत
लव
मी झोपेत करते तुम्ही सांगतोय तुला. आणि दोन दर दोन तासाला उठणार, मोबाईल बघणार किती वाजले, जर लवकरच उठले का परत जाऊन आलं की खुड खुडकुमडीने असं बसणार. एवढा एवढं कसं काय तुझ्या बाबतीत असं ट्रॅजेडी करू शकतात?
एवढं खरं आहे, मी ना असं रात्री दोन वाजता उठले, मला वाटलं सहा वाजले बरं का आता.
बघ हे बघितलं का स्वतः कबूल केलं आता हं, पुढं
पाणी ठेवायचं होतं म्हणून मला असं वाटलं मग परत थोड्या वेळाने झोपले लगेच अं, बघितलं टाइम लगेच तोंडावर घेऊन झोपले. असं दोन वेळा झालं रात्री माझ्या बाबतीत.
काल काल जेवताना मी तिला थोडं हसा आलं, तिने सचिन सरांवर थोडस स्प्रे
फुर.
अत्याचार केला.
केला स्प्रे मारला सगळा आणि ती इतकं नाही सांगायचं, मी डिटेल समजून घेतो मी.
टोप मारली.
तर Kajal, ही ट्रॅजेडी तुझ्यासोबत का घडते?
काय माहिती माझ्यासोबत का करते ते माझा ह्याच्यात माझा काही दोष नाही, हे सगळेजण साथ आहेत त्याला.
हा?
तू तोंडाला जाळी लावून जेवत जा ना.
तुझा दोष काय म्हणतो निसर्गाचा नियम आहे का?
बरं, अजून बी अजून बी ते असं बघा, ती काय काल काय मला म्हणली.
कोण तुम्ही?
नाही नाही, काय पडलं होतं, काहीतरी वस्तू पडली होती आणि हिला लक्षातच नाही.
अरे लय नाही कोलाम, इथं मोबाईल आहे पायापाशी माझा मोबाईल कुठे?
हा
माझा मोबाईल कुठे?
म्हणजे ते म्हणतात ना, काखेत कळसा गावाला वळसा.
अरे मी आता होती, माझा मोबाईल कुठे? माझा मोबाईल? अरे भाई इकडे बघ की माझ्यामध्ये.
आता तिला एक आयफोन घ्यायचा आहे. आता सगळेजण गिफ्ट करणार आहेत. आणि हे हे इकडे इथे येतो मी तुझं पर्सनल नाही काढीत, पण हे मित्रा हे मित्रावर हर्षदने हर्षदने पण परिणाम केलेत
सर मा मोबाईल धरा.
प्रँक केला प्रँक
मी एकट्यानं नाही केला मी एकट्यानं नाही केला
हा का
अजून कोणी
हा काय करू?
यात
केला अजून कोणी
ते चुकून झालाय का पण चुकून
सगळी सामील आहेत.
चुकून झालाय चुकून.
झाला तो एक विचारा मॉडेल आहे पुण्यातला गाजलेला आणि हिच्या संगतीत आला आणि इकडे शि- काय आज काय अवस्था झाली त्याची. आता इथून पुढे गेला ना तू, म्हणजे पोट बिघडलं त्याचं.
ब्रेकअप डायरेक्ट.
अं, परत त्याला असं त्याला असं दचकून जागा होते, हिच्या बाबतीतच का घडतं, तिच्या तारा का तुटलेल्या असतात. ते इथून पुढे गेलो ना तू तुझं रुटीन फॉलो कर.
हिच्या काही नादी लागू नको.
हिच्या नादी लागू नको
हम्म, ती काल चार्जरचं बटन दाबायचं तर हिटरचं बटन दाबून झोपली होती.
अरे.
हे हेच मला म्हणायचंय आताच्या आता म्हणलं.
आता मला आठवत नव्हतं मग काय विसरलो होतं. ही परिणाम सगळे हिच्यावरती इथं.
अयो.
आणि ह्याला सगळे हे दोघं साक्षीदार इथं त्या
हा
खरंय का
दोघांना विचारा
खरंय खरंय.
काय माझी मी- काय नव्हतं मिस्टेक
चार्जर हीटर वरती आणि हीटरची बटन दाबलं.
आता तिने जर आमचे हे मोबाईल जाळले तर काय करायचं अशा वेळेस?
आणि हिटरच जाळून टाकला तर पाणी काय गार पाणी नाही
अहो ते मोबाईल जाऊ द्या माणसं चिटकल्यावर काय करतात?
हा?
हा?
तिच्या भरोशा पाणी तापायला का लावायचं नाही कधी म्हणायचं है ना लाईट
हे?
नाही नाही, ती सर सर ती जाऊ दे तिच्या भरोशा काहीच करायचं नाही.
बाबतीत
अहो पण सर समजा
हा नाही शूटिंगची सुद्धा गंमत सांगतो शूटिंगची सुद्धा की शूटिंगला सुद्धा दोन महिने रूम खाली करते. अहो आम्ही सगळे एक दिवस गाडीत भरून येतो आणि एक एक वस्तू उचलली तर तुमचं संपन जाईल.
झाले
पण इतके दिवस सचिन सर.
झालंय
मीच एक दिवसात सगळं उचलतो पण
एक दिवस नाही एक तास अर्धा तास लय झाला
मला मला
लय झाला लय झाला लय.
मला एक प्रश्न पडलाय. समजा अशी माणसं जर इलेक्शनला उभी राहिली आणि उद्या नगरसेवक झाली तर काय व्हायचं देशाचं?
नगरसेविका नगरसेवक नाही नगरसेविका
तालुका इकत्यान तालुका इकत्यान तालुका. नगरसेविका.
हा?
एवढं खरं नव्हतं बोलायचं
काय खरं काय खरं आहे त्यात?
तुळापूरवासियांनो तुम्ही म्हणजे तुम्ही सगळ्यांनी हिला ना
सपोर्ट
निवडून द्या.
सपोर्ट करा.
करा मला निवडून द्या. मी तुमचं कल्याण करेन.
हा ग्रामपंचायतला उभं राहणार आहे ती सध्या तुळापूरला.
तुमची ग्रामपंचायत असेल है ना
नाही हे उद्या नाही म्हणा ही झाली समजा चुकून नगरसेविका. उद्या नाही म्हणायचा नाही नाही तसलं काय बोलले नव्हते मी कामाचं तसलं काय बोलले नव्हते
तिचं आहे ना एक टिप सांगू का ती गाडी बसली ना माग ती अं, काय करते माहिती का?
ती ती सोन्याची टोपी
आणि समजा आपल्याला लेफ्टला जायचे किंवा राईटला जायचे ना ते म्हणते, इकडं चल इकडं. अगं इकडं कुठं? अगं इकडं इकडं इकडं.
राईटला म्हणून लेफ्ट म्हणते. आता ती पण अनुभव आहे आम्हाला.
हा हा ते पण.
बरं थांब आता काल
क-
अय
त्याचा किस्सा सांगतो. आता आम्ही कधी इथं शूटिंगला आलो नव्हतो. रूमवर कधी आलो नव्हतो बरं का त्या. Kajal आम्ही पुढे गेलो Kajal मॅडम. मला माहिती रूम मला माहिती आहे. आणि चला चला दादा आम्हाला आमचं गाडीचं काम काय आहे? गाडी चालवणं. आता आम्हाला माहिती रूम कुठे आहे. रूम सोडून पुढे गेलो आम्ही एक पन्नास शंभर मीटरवर गेलो. अरे मागे गेली मागे गेली रूम
ते जाऊ दे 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 पहिल्या दिवसाचा किस्सा.
ती काय टू व्हीलर आहे का वळवायला
मला रूम माहिती मी आलो रूम रूम तीच तिथंच रूम आहे ना हा. अरे हॅलो अरे कुठे रूम सापडा मला. रूमच्या खाली येऊन उभा रूम कुठे?
कधी काल त्या दिवशी.
त्या दिवशी
दिसलं नसन तिला आठवत नसन.
किंवा आता सोबत
हा.
अरे त्या दिवशी कुठे गेली ती
आम्ही अलीकडच्या गल्लीत गेलो होतो
हा?
अय त्या दिवशी अं, इकडे कर्जतला येतं ना ह्याच्या अगोदर लय वेळा येऊन गेली ते रे ते डोंगरावर नेलं डायरेक्ट त्याला आपल्या डोंगरावर
आपल्या डोंगरावर
डायरेक्ट डोंगरावरती नेलं.
कशासाठी
डायरेक्ट
त्यासाठी इकडे यायला
ते टर्नच होत महादेवाकडे गेले डायरेक्ट
मग इथं एवढं इतके दिवस ता- इतक्या तारा तुटला का तुझं?
अहो एक दिवस तिकडे यायचं होतं. नगरला गेली नगरला गेली डायरेक्ट एक
आ ते ह्याला गेलते काय?
काकू तुम्ही आमचा जर व्हिडिओ बघत असताल तर हिचं लवकर उरकून द्या. नवरदेव बघा एखादा चांगला.
हा
आत्ताच काय तिला ऍक्सेप्ट केलं कोणी तर करीन. सगळ्या परिस्थिती ते सगळं जाणून घ्या. एक नाही तो एक दोन दिवस एक दोन महिने तुमच्या घरी ठेवून घ्या त्याला.
हा रात्री त्याला फक्त एक
म्हणजे एक सारखं
जर जर तुम्हाला ट- तू तू हिच्या नवऱ्याला जर तिने टफीसारखा जीव लावला.
गादी झोप
टपी.
तू नवऱ्याचंच नाव टफी ठेव ना.
आता ज्याला टफी माहिती नाही सांगा.
Kajal Tuffy Shinde Tuffy Kajal Shinde
हा.
शिंदे नाही दुसरं
Kajal आणि टफी शुभविवाह आमच्या लग्नाला यायचं येताना बिस्किट आणा
तर हे- ही जर झालं आणि ऍक्सेप्ट झालं तुम्हाला हिचे सगळे ही तर मग नक्की स्वयंवर करून टाका तुम्ही आता आम्ही आमचं ना
अयो. सर जाऊ दे. शूट चालू.
शुभविवाह
आम्ही शूटिंगला थांब मॅडम स्नेहा मॅडम झालं का हो? हा या या तुम्ही या या, कपडे थांबा वाव त्यांच्याकडे एकदा दाखवा
ओ मला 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 कपडे घालू दे राव. म्हणजे कपडे घातलेली आहेत मी हे पहा
या एवढ्या विदर्भातून आलेल्या आहेत
दोन तास मेकअप करून काहीच फरक नाही पडलेला
आहे त्या बऱ्याच त्या
पण एक मला एक कळतं यांचं रुटीन एकदम चांगलं आहे काजलपेक्षा खूप छान आहे काजल मस्त पाठच उठून बसलेली असती आणि हे आवरून व्यवस्थित सगळं एक्झरसाईज करतात सगळं त्यांचं रुटीन चांगलं आहे इतके विदर्भातून त्यांनी जवळजवळ हर्षद आपण पण करत नव्हतो तेव्हापासून त्यांनी काम केलंय हा, फक्त
हा
ओके
अं, काय विदर्भाच्या नवरा बायको हा ये-
गर्लफ्रेंड
सर सर त्यांचा आहे ना आवाज पण खूप चांगला आहे बरं का सिंगिंग खूप चांगलं करतात त्या
हम्म, माझ्यासारखं.
हे गाणं होऊन जाऊ द्या मग.
माझ
पण सिंग नको नको सिंगिंग नको तुम्ही आवर्जून त्यांच्या चॅनलला बघा स्नेहा
तुझ्यासारख्या नाही रे
हा
हा.
मांडवे कारण की आमचं कॉपीराईट पाडून आमचं बंद पाडता तुम्ही
चॅनलला बघा.
हा
आमचं बरं आहे हाय ते चाललंय ते
नाही नाही नक्की बघा.
गरीबा गरीबा होय
आणि हा.
मी सांगितलं ना स्नेहा मांडवे तुम्ही मराठीतून नाव टाका आणि त्यांचं चॅनल बघा
आणि.
अतिशय सुंदर सिंगिंग करतात त्या सकाळी
हा
चला करायची शूटिंगला सुरुवात
सकाळी मी म्हणलं कुणी गाणी लावली
हा हा शूटिंगला सुरुवात करतो आता आमचा लॉक नवीन पुढचा एखादा एपिसोड आताच काल त्याच्यावर प्रँक झालता एक की अंड्याचा तसा आम्ही एखादा एक्सपेरिमेंट करू आता इथून पुढं.
शूटिंगला सुरुवात करायची.
अजून शर्टचा वास येतोय
बळच धुतलाय मी रात्री बळच.
तरी आता सकाळी बघितलं मी तरी वास येतोय.
अरे काजलकडे देऊन टाक शर्ट तिचं कुत्रं चाटून घेईन बरोबर वास यायचा बाई.
शी. तर गप्पा बसा लय मला.
आता आम्ही आमचा लॉक थांबवतो शूटिंग चालू करतो धन्यवाद.